15 जानेवारीला मतदान होणार आहे, कशा पद्धतीने?
अखेर महानगरपालिकेचं बिगुल निवडणुकीचं वाजलेलं आहे. 15 जानेवारीला मतदान होणार असून कोल्हापूर आणि इचलकरंजीमध्ये महायुती आम्ही एकत्र लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता जागा वाटपसाठी आम्ही आमच्या सहकारी कार्यकर्ते समित्या चर्चा करतील आणि जो निवडून येईल अशा उमेदवाराला आपण उमेदवारी द्यावं या सूत्रानुसार तिन्ही पक्ष प्रयत्न करतील.
इचलकरंजी आणि कोल्हापूर दोन्ही ठिकाणी महायुती म्हणून कशा पद्धतीने सामोरं जाणार?
आता कोल्हापूरमध्ये तरी मी चंद्रकांत दादा परवा बसलो होतो आणि मुन्ना महाडिक, अमल महाडिक, त्याला क्षीरसागर साहेब उदयपूरला काहीतरी लग्नानिमित्ताने गेले होते आणि नंतर आज किंवा उद्या आमचे तिन्ही पक्षाची समिती बसून प्राथमिक चर्चा करतील आणि मग आम्ही शेवटी निर्णय घेऊ.
धनंजय महाडिक म्हणतात भाजपचा मोठा भाऊ असणार आहे.
भारतीय जनता पक्ष देशाचा मोठा भाऊ आहे, फक्त कोल्हापूरचाच का?
पण कोल्हापूरमध्ये देखील काँग्रेस, शिवसेना आणि भाजप एकत्र लढतील आणि राष्ट्रवादी स्वतंत्र लढेल अशा पद्धतीने चर्चा कोल्हापूरमध्ये महायुतीमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र लढतील आणि राष्ट्रवादी स्वतंत्र लढेल तशा पद्धतीने तयार देखील झाली अशी चर्चा सुरू होते.
कुठं? मग काय, मग आम्ही आमच्या स्वबळावर लढू. तसं जर त्यांचं म्हणणं असेल तर मला काय ते म्हणणं तथ्य वाटत नाही. तसं नसतं तर माझ्या स्वतः निवासस्थानी चंद्रकांत दादा, मुन्ना महाडिक, अमल महाडिक तिघं आली नसते. क्षीरसागर साहेब त्या लग्न ज्या अर्थी ते आले, त्यांनी चर्चा केली, त्या अर्थी नक्की आम्ही एकत्र लढू. भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी अशा लढती अनेक वेळा झालेल्या आहेत आणि जर दोघं वेगवेगळे लढले तर बंडखोरी कमी होईल आणि दोन्ही पक्षाचे उमेदवार नाराज होणार नाही. हा एक फॉर्म्युला पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये राबवला जाण्याची शक्यता आहे. परंतु मी जे प्रसारमाध्यम बघितलं तर मला ती शक्यता आहे, अजून काही नक्की नाही.
नगरपालिका निवडणुकीच्या वेळी आपण बघितलं प्रचाराला फक्त 3 ते 4 दिवस कसे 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 मिळालेले होते. यावेळी मात्र महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं मोठी संधी मिळणार आहे. 10-12.
आज निवडणूक जाहीर झाली आणि तत्पूर्वी या ठिकाणी तिन्ही पक्षांचा एकत्रित कार्यक्रम आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वजण महायुती म्हणूनच निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. सन्माननीय मुश्रीफ साहेब असतील, सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, प्रकाश आबिटकर साहेब या तिघांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना योग्य मान सन्मान ठेवत तिन्ही पक्षांच्या जी काही संख्या आहे, आपण निवडणूक लढण्याची जी काही उमेदवारी आहे ती योग्य मान सन्मान ठेवत या ठिकाणी महायुतीतून लढण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. यासाठी आजच सकाळी मी सीएम साहेबांशी पण बोललो, शिंदे साहेबांशी पण परवा बोललो. सर्वांचं या बाबतीत अत्यंत चांगलं मत आहे, महायुतीहून लढा असेच आदेश आहेत आम्हाला. आणि महायुतीहून लढत असताना खऱ्या अर्थानं आम्ही मोठा लहान भाऊ म्हणण्यापेक्षा मुश्रीफ साहेबांचा जो अनुभव आहे महापालिकेचा, हा आम्हाला पुढे घेऊन गेलो तर आम्ही निश्चितपणे सत्तेवर येऊ असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही आणि त्यामुळे निश्चितपणे आम्ही महायुतीने लढणार आहे.
त्रास.
निश्चितपणे गेले अनेक वर्ष हे कर्मचारी 35 वर्ष तुटपुंज्या पगारावर राबत होते आणि आपल्याला माहित आहे विधानसभेच्या पूर्वी देखील 507 कर्मचाऱ्यांना आपण कायम केलं होतं. त्यावेळेपासूनच ही मागणी होती, पण आस्थापनेवरचा खर्च 49% जात असल्यामुळं ही मागणी मान्य होत नव्हती. पण शनिवारी या संदर्भात राज्याचे सचिव जे युडीचे आहेत, आमचे जे आहेत सचिव सन्माननीय उपमुख्यमंत्री, आमची बैठक झाली आणि त्या ठिकाणी जरी ह्या 49% हा खर्च जात असला तरी महापालिकेचं उत्पन्न वाढवून महापालिकेनं 35-35 वर्ष या कर्मचाऱ्यांना न्याय देऊ शकले नाही, त्यांना योग्य पगार मिळाला पाहिजे, यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. लवकरच त्याचा GR या ठिकाणी अंमलात येणार.
जर आपण संख्याबळ पाहिलं तर त्याच्या तुलनेत यंदाच्या निवडणुकीमध्ये काय वाढणार आहे का?
नाही, मी सांगितलं की मुश्रीफ साहेबांचा अनुभव आता फार मोठा आमच्या पाठीशी येणार आहे आणि त्यामुळे ज्येष्ठ नेते आहेत. खरं म्हणजे आम्ही निवडणूक आम्ही लढणारे कार्यकर्ते होतो शिवसेने, निवडणुका कशा लढायच्या आम्हाला फार कमी अनुभव होता. निश्चितपणे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब देखील प्रत्येक जागेवर त्यांचं सर्वेनुसार काम असतं सुरू. मुश्रीफ साहेब आहेत, आबिटकर साहेब आहेत, चंद्रकांतदादा पाटील साहेब आहेत. पूर्वी थोडंफार इकडे तिकडे व्हायचं, पण आम्ही आता एकसंघ आहोत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने, म्हणजे शिवसेना भारतीय जनता पक्ष असेल, आमच्यात इंटरनल काहीतरी असायचं, पण आम्ही निश्चितपणे आता निर्णय घेतलेला आहे की काही होऊन द्या, आपण एकत्र लढायचं आहे आणि कोल्हापूरचा विकास करायचा आहे.